शिंदे सरकारमधील एका मंत्र्यावर तब्बल 50,000 कोटी रुपयांच्या जमीन घोटाळ्याचा आरोप करण्यात आलाय. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी गृहमंत्री अमित शाह यांना दिलेल्या पत्रात हा धक्कादायक आरोप केलाय. रायगड जिल्ह्यातील हजारो एकर सरकारी वन जमीन बेकायदेशीरपणे खासगी कुटुंबाकडे हस्तांतरित करण्यात आल्याचा दावा या पत्रात करण्यात आलाय. विशेष म्हणजे या पत्रव्यवहारात 20,000 कोटी रुपयांची लाच देण्यात आली आणि त्यातील 10,000 कोटी दिल्लीतील बॉस लोकांना देण्यात आल्याचा गंभीर आरोपही करण्यात आलाय. तो मंत्री नेमका कोण? संजय राऊत यांच्या पत्रात नेमकं आहे तरी काय? सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. एक मोठं प्रकरण सध्या चर्चेत आहे आणि तेही काही लहान सहान नाहीये. तब्बल 50,000 कोटी रुपयांचा घोटाळा आणि हे 50,000 कोटी हे कुठल्या खाजगी कंपनीचा घोटाळा नाहीये ना कुठल्या मालामाल बिझनेसमॅनने केलेला फ्रॉड. हा आरोप आहे थेट सरकारच्या मंत्र्यांवर आणि हे आरोप उगाच हवेत केलेले नाहीयेत. या प्रकरणात नाव येत आहे एकनाथ शिंदे आणि संजय शिरसाट आणि त्यामागं अजून एक कोणीतरी दिल्लीतील बॉस. हे प्रकरण उघडं झालंय संजय राऊत यांच्या एका पत्रामुळे. त्यांनी थेट देशाचे गृहमंत्री अमित शहांना पत्र लिहिलंय आणि त्यातला मजकूर धक्कादायक आहे. पत्रात संजय राऊत म्हणतात, एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील एका मंत्र्याने, ज्याचं नाव संजय शिरसाट, त्याने सिडकोच्या माध्यमातून तब्बल 50,000 कोटींचा घोटाळा केलाय. त्यातला सगळ्यात धक्कादायक भाग म्हणजे यापैकी किमान 20,000 कोटी रुपयांची रक्कम स्वतः जवळ ठेवण्यात आली आणि 10,000 कोटी रुपये दिल्लीतील बॉसना खुश करण्यासाठी दिल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. म्हणजे बघा, एकीकडे प्रकल्पग्रस्त लोक जमिनीसाठी वर्षानुवर्ष वाट पाहत बसलेत, सिडकोकडे धावपळ करतायत, कोणाचं घर गेलंय, कोणाची शेती गेली आणि दुसरीकडे एका अपात्र कुटुंबाला हजारो एकर सरकारी वन जमीन एकदम सहज दिली जाते, तेही फक्त एका मंत्र्याच्या सहीवर. संजय राऊतांच्या म्हणण्यानुसार रायगड जिल्ह्यात तब्बल 4078 एकर जमीन होती, तीही सरकारी ताब्यातली वनजमीन. ही जमीन अचानक बिवलकर नावाच्या एका कुटुंबाकडे ट्रान्सफर झाली. ही जमीन देण्यासाठी ज्या योजनेचा वापर केला गेला ती म्हणजे 12.5% जमीन वाटप योजना आणि त्या योजनेनुसार बिवलकर कुटुंब गेली 30 वर्ष अपात्र होतं, पण तरीही सिडकोचे अध्यक्ष आणि नगरविकास मंत्री संजय शिरसाट यांनी या कुटुंबाला पात्र ठरवलं आणि केवळ 25 दिवसांसाठी संजय शिरसाट यांना सिडको अध्यक्षपदी नेमलं गेलं. त्या थोड्याशा काळातच सगळी जमीन हस्तांतरितही झाली. थोडक्यात काय, आधी अध्यक्षपद दिलं, लगेच फायली पुढे सरकवल्या आणि काही दिवसात हजारो कोटींची जमीन खाजगी कुटुंबाच्या नावावर झाली. आता या सगळ्या प्रकरणात संजय राऊत म्हणतात की या जमीन व्यवहारासाठी किमान 20,000 कोटी रुपयांची लाच दिली गेली आहे. बिवलकर कुटुंबाकडून ही रक्कम मंत्रिमंडळातील लोकांपर्यंत पोहोचवली गेली आहे. त्यातही विशेष म्हणजे 10,000 कोटी रुपये दिल्लीतील बॉस लोकांना गेले. म्हणजे हे फक्त महाराष्ट्रापुरतं प्रकरण नाहीये, तर दिल्लीशी थेट संबंध असलेलं प्रकरण आहे. राऊत यांनी एक मुद्दा फार ठळकपणे मांडलाय की एवढा मोठा व्यवहार केवळ एका मंत्र्यांनी किंवा दोन अधिकाऱ्यांनी एकट्यानेच केलेला असेल का? तर नाही. त्यासाठी सिस्टीम मध्ये वरपासून खालीपर्यंत अनेक जण सामील असतील ही शक्यता नाकारता येत नाही. आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, तीच म्हणजे याच सिडकोकडे अनेक प्रकल्पग्रस्त आपापली जमीन मिळेल का यासाठी वर्षानुवर्ष चकरा मारतायत. त्यांना नेहमी उत्तर मिळतंय की जमीन नाहीये, पण बिवलकर कुटुंब जे अपात्र आहे त्यांना एवढी मोठी जमीन सहज मिळते आणि सिडकोचे अधिकारी म्हणतात काही अडचण आली नाहीये. म्हणजे हे थेट सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग आहे, सामान्य नागरिकांच्या हक्काचा अपमान आहे आणि भ्रष्टाचाराचा कळसच आहे असं म्हणायला हरकत नाही. राऊत यांनी आपल्या पत्रात मागणी केली आहे की या प्रकरणात एकनाथ शिंदे आणि संजय शिरसाट यांना तात्काळ मंत्रिमंडळातून बडतर्फ करावं. एवढंच नाही तर त्यांच्यावर थेट गुन्हा दाखल करावा आणि ईडी मार्फत त्यांची चौकशी व्हावी. हे एक प्रकरण जर खपवून घेतलं तर उद्या कोणतंही सरकारी जमीन योजना प्रकल्प कुणाच्याही नावावर लावलं जाईल, फक्त पैशाचा जोर असेल तर. त्यामुळं या आरोपांची गांभीर्यानं दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे असं देखील राऊत यांनी म्हटलंय. हा प्रकार केवळ राजकीय आरोप प्रत्यारोपांपुरता मर्यादित न ठेवता यामागं खरी तथ्य काय आहेत हे जनतेसमोर यायला हवं, कारण 50,000 कोटींचा घोटाळा हा काही नॉर्मल आकडा नाहीये आणि जर हे खरं असेल तर यामध्ये सामील असलेल्या सगळ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, कारण ही फक्त जमीन नाहीये तर ही लोकांची संपत्ती आहे आणि त्यावर फक्त लाचखोरीने कब्जा करणं हा लोकशाहीवरचा थेट हल्ला आहे. आणि जर खरंच राऊत यांच्या आरोपात तथ्य असेल तर लवकरात लवकर या सर्व गोष्टींची दखल घेतलीच गेली पाहिजे, हे पण तितकंच खरंय. या आरोपांवरून तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.